नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, पलूस, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज. आज आपण मी उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली या गावात विठ्ठल चव्हाण आमच्या द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक यांच्या द्राक्ष बागेत आलोय आणि आमच्याबरोबर या गावचे प्रतिष्ठित द्राक्ष बागायतदार सातपुते सर पण आहेत. या बागेत मी जात आता आपण व्हिडिओ काढायचा मोह का झाला, तर या बागेत मी उभा राहिलो. ह्या बागेचं आता तेविसावं पीक आहे आणि बारा चार अंतर आहे. ही कॅनॉपी बारा फुटाची, पूर्ण बारा फुटाची कॅनॉपी कव्हर झालेली आहे सगळ्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट मला वाटतंय साधारणपणे किती एकरचा अण्णा?
चार
चार एकरचा प्लॉट आहे. अण्णाची टोटल बारा एकर क्षेत्र आहे, त्यातला हा थॉम्सनचा प्लॉट आहे, तेवीसावं पीक आहे. का आवर्जून सांगायचं आहे तर सॉइल मॅनेजमेंट, बेड मॅनेजमेंट जर चांगली केली तर बागेचं आयुष्यमान वाढते आणि सातत्यपूर्ण हा लोड आहे. एका झाडावर सर्वसाधारणपणे बारा चारला वीस ते बावीस किलो द्राक्ष आहेत आणि एकदम द्राक्ष टेस्टी आणि क्रंची आहेत.
वीस वीस
त्याला पीजार नाही, अगदी जी ए वीस पीपीएम न दोन स्प्रेइंगचे टाकले सेटिंगचे, असं काम केलेलं आहे.
दिवस
दुसरी गोष्ट, आज एकशे अठ्ठावन्नावा दिवस आहे, तरी सुद्धा कुठेही मनी वाळलाय, कुठेही मनी जास्त पुढं सनबर्निंग पिवळसर झालाय मॅच्युरिटीचा, असला काय प्रकार नाही. बेदाना तर अतिशय उत्कृष्ट आहे त्यांचा, मी रॅकवरून बघून आलो. आणि हे वैशिष्ट्य एक बघा, या झाडाचं बुड किती झाड आहे बघा, हे बुड आहे हे बघा, हे बुड सुद्धा हातात बसत नाही, दोन हातात बसत नाही, एवढा मोठं बुड आहे तेविसाव्या पिकाचं. आणि दरवर्षी ऊसाच्या पाल्याचं मल्चिंग केलं जातं, दर दोन ते तीन वर्षात एकदा शेणखत टाकतात. आणि हा जरा थोडंसं ह्यांच्या मातीचं जरा मोठी जमीन आहे, त्यामुळे इथं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त आहे, मातीचं रिटेन्शन जास्त असल्यामुळं एकशे साठ ते एकशे ऐंशीच आहे. त्यामुळे ह्यांनी इथं ड्रिपर सुद्धा त्यांचे इनलाईन ड्रिपर आहे, चांगलं काम आहे.
पण डबल पाहिजे.
आणि हा सिंगल आहे पण डबल लाईन पाहिजे, त्यांचं मत आहे की डबल लाईन पाहिजे. तर ठिबक करत असताना सुद्धा तुमच्या मातीचं water holding capacity physical test करून घ्या आणि त्याच्यानुसार किती रिटेन्शन आहे त्याच्यानुसार तुम्ही ड्रिपचं डिस्चार्ज ठरवा. आणि जर तुम्हाला नाही समजलं तर मला तुम्ही फिजिकल टेस्ट रिपोर्ट टाका आणि माझ्याकडून तुम्हाला मग मी कितीचा डिस्चार्ज कितीचा ड्रिपर असावा ह्याची तुम्हाला माहिती देईन. माझा नंबर घ्या, मी मारुती चव्हाण, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी.
या नंबरवर तुम्ही मला संपर्क करा आणि आपण अजूनही चांगली द्राक्ष शेती करायची आहे. कारण बेदाना इंडस्ट्रीला आम्ही सर्वजण एवढा प्रयत्न करतोय द्राक्ष संघामार्फत की आज बेदाण्याचं चालू वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा सीझन आहे. आज पंचवीस, मला वाटतं आज तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. तर यंदाचं बेदाना उत्पादन टोटल आपल्या महाराष्ट्राचं किंवा भारतातलं म्हणा, भारतातली द्राक्ष शेती बेदाना फक्त सोलापूर, सांगली आणि विजापूर जिल्ह्याचा काही भागात केला जातो. तर एक साधारण सव्वा लाख टन उत्पादन आहे आणि भारताची बेदाण्याची कन्झम्पशनची कॅपॅसिटी आहे तीन लाख टनाची. आपल्याला दोन हजार तीस सालापर्यंत बेदाण्याचे एकूण पाच लाख टन उत्पादन झालं पाहिजे, त्यातला दोन लाख टन ते दीड लाख टन निर्यात झाला पाहिजे आणि तीन लाख टन देशांतर्गत कन्झम्पशन होतंय. अशा पद्धतीनं काम जर केलं तर विठू अण्णांचा एक आदर्श म्हणून ह्या उमदी पट्ट्यातला आपण बेदाना उत्पादनात बी नक्कीच आपला पल्ला गाठू, क्वालिटीचा पल्ला गाठू. कारण जगात फक्त चीन, ऑस्ट्रेलिया आणि भारत म्हणजे आपला एरिया इथंच फक्त महाराष्ट्रात हिरवा बेदाना केला जातो आणि बाकीच्या देशात सगळा वेगवेगळ्या पद्धती आहेत बेदाना करण्याच्या. कॅलिफोर्नियन मेथड वेगळे आहे, ऑस्ट्रेलियन मेथड वेगळे आहे, अफगाणिस्तान मेथड वेगळे आहे. आपण जी भारतात करतो ती आपली सगळी चायनाची मेथड वेगळी आहे, आपण करतो तो ऑस्ट्रेलियन मेथडनं करतो. ह्याच्यात नक्कीच आम्ही संशोधनात्मक काम करायला लागलोय. तुम्हाला बेदाना कसा अजून अफगाणिस्तान मेथड आणि ऑस्ट्रेलियन मेथडचं कॉम्बिनेशन करून आपल्याला मण्याच्या वरचा अँटीऑक्सिडंट कसा इनॅक्टिव्ह करायला लागेल किंवा करण्यासाठी काय तंत्रज्ञान डेव्हलप करायला लागेल, तो सुद्धा आम्ही आमच्या द्राक्ष संघ आणि आम्ही काय टीमचा काम करतोय ते सुद्धा लवकरच तुम्हाला चांगला बेदाना उत्पादन, चांगला कलर मेंटेन राहण्यासाठी काम करण्यासाठी, हिरवा बेदाना, गर्द हिरवा बेदाना राहण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी आपल्याला बेदाण्याबद्दल विठू अण्णांच्या बागेत मोह आवडला नाही म्हणून व्हिडिओ काढला, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.